जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर व्लॉग रेसिपी या चॅनलवर मी रंजना लाडे तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे हदग्याची भाजी. तर इथे हदग्याची फुले मी एक वाटा घेतला होता. तर इथे कशी खुडायची ही भाजी तर आपण पाहूया. इथे मी अशा त्याचं खालचं जे देठ आहे ते काढून घेतले आणि मधीचं तूर आहे तो सुद्धा काढून घेतलेला आहे. आणि मग हे पानं पानं असे मोकळे करायचे आहेत फुलाचे. खूप सोपं आहे आणि मस्त अशी भाजी पूर्ण आता खुडून घ्यायची आहे. तर चला आता त्यासाठी इथे घेतला मी एक छोटा कांदा आणि टॅमॅटोसुद्धा छोटाच घेतलेला आहे, त्याच्यातलाही सुद्धा मी अर्धा टॅमॅटो घालणार आहे. तर आता आपण कांदा आहे ना तो मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. भाजी एकदम थोडीच होणार आहे, त्यामुळे मी कांदासुद्धा बारीकच घेतलेला आहे. आणि भाजी खूप ही टेस्टी होते, तर तुम्हीसुद्धा करून बघा. तर ही भाजी मी पहिल्यांदाच बनवणार आहे आणि एकदा मी हदग्याच्या फुलांचे भजे बनवले होते. तर मैत्रिणींनो, ही जी रेसिपी आहे ती माझ्या बहिणीने मला सांगितली की हदग्याच्या फुलांची भाजी अशी बनवायची, तशीच बनवली आणि खूप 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 टेस्टी झाली. तर इथे मी अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, कारण भाजी खूप आपली नेमकीच थोडीच होणार आहे. तर चला आता त्याच्याबरोबर जरा कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली या. कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर. तर मैत्रिणींनो, इथं सर्व भाजी आपली साफ करून झालेली आहे अशा पद्धतीने. तर आता आपल्याला इथनं गरम पाण्यातून ही भाजी काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घातले, भाजी बुडेल इतकंच. आणि आता ही हदक्याची जी फुलं आहेत ती घालून घेतली. आता बघा इथे आपण पाणी बुडेल इतकेच, म्हणजे आपली फुलं बुडेल इतकंच पाणी घेतलेलं आहे मी. आणि भाजी काही शिजवायची नाही आपल्याला, फक्त थोडी वाफून घ्यायची आहे गरम पाण्यातून. बघा झाकण न ठेवता अशीच 2 मिनटाकरता फक्त. आणि आता काढून घेऊया आपण. तर तिथे मी एक चाळणीसारखीच अशी डिश घेतलेली आहे, म्हणजे पाणी खाली निथरून जाईल. सर्व फुलेही काढून घेऊया. आणि ही भाजी इतकी टेस्टी झाली ना, तर एक वाटा 10 रुपयाचा होता, मग असं वाटलं की 2 वाटे घ्यायला पाहिजे होते, इतकी भाजी टेस्टी झाली. आता इथे तीच कढई मी घेतलेली आहे, धुवून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये मी ही भाजी करणार आहे. आता थोडं तेल घालायचं आहे.
तेल आपलं गरम झालं का मग आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल बघा मस्त गरम झालं. आता थोडी राई घातले, थोडं जिरं घालायचं आहे. थोडं आपल्या अंदाजानेच आपल्याला घालायचं आहे, कारण भाजी एकदम नेमकीच होणार आहे. इथे मी लसूण असा बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्यात, तो सुद्धा घातलेला आहे. आपलं घरचेच साहित्य आणि खूप छान भाजी ही होते फुलांची. आता एकदम नेमका नेमकाच मसाला घातलेला आहे. लाल मसाला, काही हळद, आपलं तिखट आवडीनुसार आपल्याला घालायचं आहे. एकदम थोडं थोडं मी अर्धा चमच्याच्या पण थोडं कमी घातले. चला तर मग आता मसाला मस्त तळून झाला आहे. आता घालून घेऊया कांदा आणि टोमॅटो. मस्त छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. बघा आता ही उमटलेली जी फुलं आहेत हदग्याची ती घालून घेऊया. तर तुम्ही कशी भाजी बनवता मला नक्की सांगा. आणि मी थोडी वेगळ्या पद्धतीने जशी माझ्या बहिणीने सांगितली तशीच मी भाजी बनवली. पहिल्यांदाच ही भाजी मी बनवलेली आहे आणि खरंच खूप भारी लागली. आता कायम बनवत जाईल. चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला, जास्त घालू नका. आता मीठ घालून झालं आहे. आता थोडी एकदा परत हलवून घेऊया. मस्त सुकी भाजी करायची आहे आपल्याला. गॅस थोडा कमी करायचा आहे आणि 1-1.5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. बघा मस्त 1-1.5 मिनटं झालेले आहेत. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा केवढी केवढी झाली भाजी. अजून इथं 1-1.5 मिनटाकरता मी झाकून ठेवते. वा, मस्तच झाली बघा, एकच नंबर भाजी, खरंच खूप छान झाली. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर चला आता काढून मी ही भाजी दाखवत आहे तुम्हाला. आणि बघा एकदम थोडीशीच भाजी झालेली आहे आणि खूपच टेस्टी, एकदम भारी. मैत्रिणींनो, तुम्ही पण बघू अशी पद्धतीने करून बघा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.